नागपूर शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे, जिथे नागपूर पोलिसांनी फसवणुकीच्या एका मोठ्या प्रकरणात एका महिलेला अटक केली आहे. साईकृपा फंडच्या नावाखाली अनेकांना गंडा घातल्याचा तिच्यावर आरोप आहे.
नागपूरमधील मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या त्रेचाळीस वर्षीय संगीता शैलेंद्र बडगय्या या महिलेला पोलिसांनी अटक केली आहे. संगीता बडगय्या हिने साईकृपा फंड नावाने एक योजना चालवली होती. यामध्ये बारा महिन्यांपर्यंत ठराविक रक्कम जमा केल्यास व्याजाच्या स्वरूपात दोन हप्त्यांची रक्कम परत मिळेल असे खोटे आमिष तिने लोकांना दाखविले. या आमिषाला बळी पडून गायत्रीनगर बाबा फरीदनगर येथील रहिवासी श्रीमती एकता अनिरुद्ध टेकाडे आणि वस्तीतील इतर एकोणीस महिलांनी संगीताकडे पैसे जमा केलेत. आरोपी महिलेने साईकृपा फंड नावाने तयार केलेल्या कार्डावर नोंदी घेऊन त्यांना पोचपावतीही दिली. मात्र मुदत संपल्यानंतरही संगीता बडगय्या हिने फिर्यादी आणि इतर महिलांना कोणताही आर्थिक मोबदला दिला नाही किंवा त्यांची रक्कम परत केली नाही. या वीस महिलांची एकूण सात लाख चौतीस हजार पाचशे रुपयांची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. फिर्यादी एकता टेकाळे यांनी दिलेल्या तक्रारीवरनं आणि अर्जाच्या चौकशीनंतर मानकापूर पोलीस ठाण्यात उपनिरीक्षक आंबेडकर यांनी आरोपी महिलेविरुद्ध कलम तीनशे अठरा भारतीय न्याय संहिता आणि सहल कलम तीन ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी संगीता बडगय्याला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
याच्यामध्ये मानकापूर पोलीस स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली होती, ज्यामध्ये एकता टेकाडे नावाची महिला आहे, ही गायत्रीनगर परिसरामध्ये राहते. त्याच परिसरात राहणारी जी महिला आहे, जी आरोपी आहे संगीता बडगय्या, तर या महिलेनं साईकृपा फंड नावानं एक पैशाची योजना चालू केली होती, ज्याच्यामध्ये त्यांनी महिलांना असं सांगितलं की तुम्ही जर बारा महिने एक ठराविक रक्कम गुंतवणूक केली तर तुम्हाला फंड गुंतवणूक केला म्हणून त्यांच्याकडून म्हणजे त्या आरोपी महिलेकडून दोन गुंतवणूक हे एक्स्ट्रा मिळणार आहे, म्हणजे चौदा महिन्याचा परतावा मिळणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर महिन्याला पाच हजार रुपये गुंतवले तर वर्षाचे साठ हजार रुपये होतात, पण परतावा देताना दोन महिन्याचे अतिरिक्त पैसे असे सत्तर हजार रुपये त्या त्यांना देण्यात येईल असं सांगितल्यामुळे बऱ्याच महिलांनी, मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य घरातील महिलांनी याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेले होते. त्याच्यानंतर ही महिला त्या ठिकाणाहून घर सोडून पळून गेली आणि मग याची तक्रार प्राप्त झाली होती. तक्रार प्राप्त झाली, त्याची प्राथमिक चौकशी केली आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली खाली आपण त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार आणि महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण कायदा जो आहे त्याचं कलम तीन आणि चार याच्यामध्ये लावण्यात आलेला आहे. त्या महिलेचा शोध घेऊन तिला अटक करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये आतापर्यंत आमच्याकडे सुमारे वीस ते पंचवीस महिलांची रक्कम रुपये सात लाख चौतीस हजार एवढी चिटिंग अमाऊंट रिपोर्टिंग झालेली आहे. प्रत्यक्षामध्ये अशा प्रकारे फसवणूक झालेल्या महिलांची संख्या खूप जास्त आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्या महिलांना सगळ्यांना आवाहन करतोय की अशा प्रकारे ह्या साईकृपा फंड ह्या संगीता बडगय्या या महिलेने जर कोणाची फसवणूक केली असेल तर त्याच्यामध्ये ऑलरेडी गुन्हा दाखल आहे, तपास चालू आहे. तर आपण देखील आमच्याशी तात्काळ संपर्क करावा, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये पुढे तपासाला सहकार्य होईल. दुसरं आवाहन मी नागरिकांना हे करेन की अशा प्रकारे ज्या काही फसव्या स्कीम असतात त्याच्यामध्ये कृपया पैसे टाकू नका, पैसे इन्व्हेस्ट करू नका, त्याच्यामध्ये पैसे बुडण्याची शक्यता जास्त असते. जे काही गुंतवणुकीची कायदेशीर आणि योग्य माध्यमं आहेत त्याच्यामध्ये पैसे गुंतवणूक करणं अपेक्षित आहे. ज्या ठिकाणी आपण पैसे गुंतवणूक करतोय, ज्याच्याकडे गुंतवणूक करतोय त्याला शासकीय परवानगी आहे का, त्याच्याकडे लायसन्स आहेत का, आणि तो जे करतोय त्या कायदेशीर प्रो सगळ्या प्रक्रिया पार केलेल्या आहेत का, आणि त्यानंतर ती गुंतवणूक स्वीकारतोय आणि त्याचं ऑडिटिंग होतंय का, त्याचं रिपोर्टिंग होतंय का, या सगळ्या गोष्टी या गुंतवणूक करणाऱ्या लोकांनी व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. नाहीतर अशा मोहाला बळी पडून त्याच्यामध्ये पैसे पैशाची फसवणूक होते. गुन्ह्याचा तपास जो आहे आणि कारवाई जी आहे ती माननीय पोलीस आयुक्त सर, माननीय जॉईंट सी पी सर, माननीय अपर पोलीस आयुक्त नॉर्थ रिजन, त्याचप्रमाणे माननीय D C P Shri Nityanand Jha sir आणि माननीय S C P Sunita Meshram madam यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या महिला P S I Rane madam या गुन्ह्याचा तपास करत आहेत. आरोपी सध्या अटक असून आरोपीला माननीय न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्याला चोवीस तारीखपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली होती.
तर ही होती नागपूरमधील फसवणुकीच्या घटनेची सविस्तर माहिती. अशा फसवणुकीच्या योजनांपासून नागरिकांनी सावध राहावे असे आवाहन पोलीस दलाकडून करण्यात येत आहे.